आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके, जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर चरण कोल्हे, गटविकास अधिकारी प्रतीक चन्नावर, गटशिक्षण अधिकारी अशोक लांडे, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर यांच्या उपस्थितीत अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने व्यसनमुक्तीपर संदेश देणारे बॅनर दर्शवून जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धनंजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर उपविभाग व पोलीस निरीक्षक किरण अवचर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिवछत्रपती कॉलेज जुन्नर येथील एन सी सी व एन एस एसच्या विद्यार्थ्यांसोबत जुन्नर पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक गटकुळ सर, पोलीस उपनिरीक्षक आर के शिंदे, पोलीस उपनिरीक्षक ऋषिकेश तिटमे, पोलीस अंमलदार श्रीराम शिंदे, राहुल सुसलादे, प्रशांत दातीर तसेच जुन्नर आर सी पी टीम यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्ताने रॅली काढण्यात आली होती. रॅली दरम्यान अंमली पदार्थ विरोधी दिनाचे वेगवेगळे बॅनर दाखवून त्याबाबत जनजागृती करण्यात आली. अंमली पदार्थापासून होणारे नुकसान तसेच त्याचे होणारे वाईट परिणाम याबाबत समाजामध्ये जनजागृती करून अंमली पदार्थांचे सेवन न करण्याबाबत सर्व नागरिकांना पोलीस व कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत आवाहन करण्यात आले. सदर रॅली ही तहसील कार्यालय जुन्नर येथून ते श्री शिवाजी महाराज पुतळा, पंचलिंग चौक या ठिकाणी संपन्न करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.